अहो हा बरोबर आहे तुमचं, देते ना हप्ते टाकले माहिती मला, देते मी. मी कुठे चालली का? हां, अहो आत्ता शिकत 3 महिने झालेत. हा मग फक्त 3 महिने झालेत. बरं देते देते. ठेवू का आता? बरं मी स्वतःहून फोन करते. हो.
ए अरे काय
पहिला नाही दुसरा डायरेक्ट तिसरा.
हा कोणाचं असेल रे?
कोणाचा असेल? मार तर खरकट पाणी बी फिकर नाही मा, त्याच्यामुळे मा आता काही इच्छा नाही भाऊ.
अरे हा ना राव, माझा लई डोळा होता पण त्या आईच्या गावात.
गबस, माझा डोळा होता म्हणजे तूच असू शकतो.
हे मी नाही काय केलं भाऊ.
मग
कोणाचं असणार काय माहित.
मला वाटतं ना त्यांना विचारून बघावं लागेल. मी फोन आलता ना, आपण काय करू, मोबाईल चेक करू, लगेच कळन कोणाचा फोन गेलता आणि कोणाचा नाही.
अरे
लगेच रंग्यात पकडू आपण.
चल कोणी नाही नाही, मी तर चांगली बाई समजत होतो तिथे.
बाळाचे बाप ब्रह्मचारी. हा तुला वाहू दे, तिसरा तिसरा, मग तुला काय प्रॉब्लेम आहे का?
अरे पण नवरा नाही काय नाही तिसरा.
हा मग असून मग तिथे जाऊन बघून घेते ना.
होय, झालं का नाही?
कारण
हे मला वाटतं यांच्यापैकी कोणतरी बघ.
आपलं काय गेलं राहिले त्याच्या
हे
हा हा, ठीक आहे, हे पण आले.
आईला काय खरं आपलं. अरे
मोबाईल
अरे अरे ए अरे काय झालं?
येऊन ये. तो दाखव,
डोक्यात लागले काय रे तुम्ही दोघे जण?
काय
तो मोबाईल दाखव,
मोबाईल चेक करायला निघाले ते काय म्हणता?
काय
दाखव तू मोबाईल.
मोबाईल दे, दाखीत नाही म्हणलं.
हा
ए यार, पण मोबाईल का म्हणून चेक करू राहिले?
हेच बी नाही.
मग काय?
ना ना, हे पक्के डोक्यात लागले बरं का.
नाही नाही नाही, 3-4 महिने
अरे मला ते जाऊ दे मरू दे, आमचे मोबाईल का चेक केले सांग पाहिजे.
मग ते 3-4 महिने कुठं
कुठं तुम्ही मुक्कामाला वगैरे थांबले कुठं काय?
थांबले बिमले होते का? मुक्काम बिक्काम काही? हा इकडे आओ.
येते येते.
म्हणजे
हा ये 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 ना.
मी म्हणलं चाटलं मात्र ते 3-4 महिने कुठं होते?
तुम्हाला काय करायचं?
अयो म्हणजे
कुठं जाऊ आम्ही?
कुठं जाऊ म्हणजे
झालंय काय ती सांगायची तुम्हाला काय?
झालं काय म्हणजे? मग आता सगळं माहिती आहे, फोन बी येऊन गेलेला आहे.
आणि तू
मग स्वतः केलं
हो का?
माय का चेक केला
ना.
मग आम्हाला डाऊट म्हणजे आम्ही येडे का?
काय जाऊ?
म्हणजे आम्ही लाईन मारत
हा
अरे बाबा ठीक आहे ना, पण या दोघांच
सोडून मग तुम्ही काय केलं मग?
आमच्या याच्यावर तुम्ही डोळा धरीत आणि वरून आमच्या
मग
नाही नाही, मला काय म्हणायचंय ना ना, ठीक आहे तुमच्या दोघांची चेक केली, पण म्हाताऱ्या माणसाचा का म्हणून चेक केला?
करीत.
हे सगळ्यात चाटळ म्हातारा
अहो उतार
येतायला
आहे.
वयाचा म्हाताराच लई आहे.
हा खरं सांगा, तुमचंच आहे
आहे का?
अरे पण कोणाचं बोलता, काय बोलता?
ना? तुमच्या तिघांपैकी कोणाचं आहे? खरं खरं सांगा.
अरे कोण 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 काय
काय तिसरा महिना चालू आहे, डायरेक्ट तिसरा.
अरे बापरे,
आणि का हे तुमचंच आहे?
हा ये मला येत माणसावर डाऊट येतो.
हा डाऊट आहे मला बी.
ये ये
हा
ना ना आमच्या पासून लपून लपून जातो
हे
ना ना, खरं खरं
हा
पांढरे कपडे घालो काळे काम करीत हे माणूस.
सांगायचं बरं का.
मग
अरे येड, तुम्ही डोक्यात लागले काय?
काय डोक्याला लागलं म्हणजे?
कोणाचं कोणाचं काय झाले?
हा ते नंदिनी बाईला तिसरा महिना चालू आहे.
ऐ शपथ,
काय
काय कस काय
अरे
काय काय
तुम्हाला माहितच
बाप,
माहीतच नाही.
नाही कस काय?
हा हा
हा काय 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 घे घे डंगर इकडे इकडे इकडे.
अहो पण करीत नाही तर सांगून तरी करा ना तुम्ही राव,
खरं सांगायचं मग
अरे पण नाहीच ना भाऊ.
असलं काय रे? काही नाहीच नाही.
नाही म्हणजे मग कस काय झालंय कुठून?
ना ना ह्या वयात हा
अरे मी म्हणतो खरे नाही.
नाही तुमचं पण चेक करा, तुमचं पण काय सांगता येत आहे?
मग नाही ना, नाही नाही, आपण
आमच्या मोबाईल मध्ये दिसलं तुम्ही.
का घरी घरी नाही नाही घरी चक्रा मारता तुम्ही, घरी चक्रा मारता आम्हाला माहित नाही काय?
मी म्हातारा माणूस आहे राव, सगळं पिकलंय आता माझं.
आम्हाला माहित नाही का तुम्ही घरी चक्रा मारता?
मग काय कोणी कोणाच्या घरी जात नाही काय?
जात मग तिसरा कस काय चालू?
पण तुम्हाला काय पडलं चौकशी?
म्हणजे आम्ही कोणाकडे बघायचं
अरे म्हणजे काय काय आमचा पण होतो काय? तुम्ही एकटा चान्स मारता म्हणलं का काय?
मग काय तुमचं काय होतं? तुमचं काय होतं म्हणजे?
काय
मग
ए याला नाही काय काम, चला आपलं.
काय काम चालू मग यांचंच काहीतरी काळा बीर रे.
चला ए चल
हे
काय नाही, चल
हा
तिघांच्यात मिळून असणार आहे काहीतरी, तुम्ही
ए चल
हा
खरं सांगा
आमचं काय नाही.
नाही, माझं तर काय नाही भाऊ, मी म्हातारा माणूस आहे, मा का
काय.
हा म्हातारा म्हातारा माणूस.
सगळं पिकलंय बाबा.
चल.
हो.
अ ना ना खरं सांगा. अ अरे यांचीच काहीतरी.
हे लपवते काहीतरी म्हातारं, मला तर नानावर डाऊट.
अरे ते ताते बिले चाटाळे.
हा ते दिसतच नाही म्हणा.
आता हा असून कोणाचं हे शोध तर लावला पाहिजे.
हो ना, गावातल्या गावात चाललंय.
हा मग दुसरा डायरेक्ट माहित.
चित्र नाही ते.
अय त्यांनाच विचारू, त्यांनाच माहिती ना असं कसं
त्या माझ्या ह्याच्यात.
हे यार ना ना, अरे कुठे चाललं हे?
सोडा मला तुम्ही.
नाही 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 नाही, खरं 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 सांगायचं.
हे अरे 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 ए, खरं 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 सांगायचं, खोटं नाही.
हा
काही नाही आपल्याला नाही माहिती.
हे मग हे अशी दुसरी असती का? हा
तात्या
अरे मग घेणं देणं दोष सांगे ना त्या दोघांनी काही केलंय राव बाबा.
हा
ठीक आहे तुम्ही
मग ते काय सांगणारे येडेत का?
काय काय नेमकं
काय
येडेत का ते सांगणारे?
ते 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 म्हणते ते खरं आहे का?
हा हा मग
मग मला तर खरोखर डाऊट येतोय बरं का नाना.
माझा मोबाईल चेक कर. हा धर.
मोबाईल आता आम्हाला येत नाही का हिस्ट्री डिलीट करता?
अरे ते काही सांगत काय पण, मा काही संबंध नाही, काय नाही काय नाही. कोणाला 3 महिने झाले.
चल बर का तात्या, मी तरी म्हणतो हा माणूस कमून चालला, कमून चालला तिथं.
अरे नाही राव आईचे, अरे देवा शपथ नाही, खोटं बोलत नाही मी
हो ना.
नाही तुम्ही लपवा फक्त ना काय आम्ही म्हणजे
तुला खोट.
बरं सकाळ धरून आपण सोबत आहेत तिघच, आणि लगेच आपल्याला दोघांना सोडून लगेच कल्टी, हे असं पटतंय का नाना?
वरच्यावर म्हणणार. हा हा
हा? अरे अरे नाना तसं नाही,
हा, असं आहे म्हणजे आहे बरं का, आहे.
नाही
मला खरं डाऊट येतोय बरं का, 100% मला डाऊट येतोय.
आम्हाला न कळता कधी आला. हा ते बाईचं पार्सल आले देऊन येतो बरं का.
हे नाना नक्कीच बर का, दाल में कुछ काला है.
ए बाबा, काहीच नाही राव.
दाल में काला नाही, दाल में नाना आहे.
येडे कर तुम्ही डोक्यात लागले.
तरीच म्हणत होतो बरोबर आहे की
अरे, ही आलेच भाऊ आपल्या माग माग.
हे आम्हाला सोडून सोडून नाही ना
नाही? सापडलं की नाही चोर? बरोबर आहे की नाही?
सोडून नाही
शोभा का
मग
बघा ना.
हा आपल्याला सोडून जाय मग एवढा मी ट्राय करतो तिथे जायला, यांनी बाजी मारली तिथे.
इकडं मग हे उडाले याच बघायचं काही मग.
मग
हा मग घरी पण आणि दारी पण आणि आम्ही बिन
हा
अरे नाही बाबा मग काहीच नाही राव.
उपाशी सगळ्या दार.
काही अडवणी करू राहिले तुम्ही. गोटे नाही बरं का तुम्हाला सांगणार.
हे अरे अरे ना ना तसं नाही, पण मी काय म्हणतो ऐक ना, काय खरं ती सांगून टाक ना.
माझ्या नाव मी मारी नाही का जीवच काय.
हा
अरे बाबा,
बरं आम्ही कुठं काय म्हणणार नाही करीत बाबा.
करा ते करा आणि मग माझी सोय करा बा आता.
आणि ह्या वयात शोभत आहे का नाना? अक्का पिकला की तू आता. हा मग
अरे वयाचा आणि त्याचा काय संबंध असतो? वयाचा आणि त्याचा काय संबंध आहे?
आपण हे आहे का नाही?
अरे मग हा म्हणा ना, वयाचा नाही संबंध, मग केले म्हणून सांगा ना.
नाही म्हणलं नाही
मग काय आलं बा, मग काय
अजिबात नाही विषय नाही आपलं नाही.
नाही मग नाही
नाही म्हणजे
हे दे.
नाही ना ना
हे कोण आलंय? हे कोण आलंय गावात नवीन दिसतोय मला. काय भानगड आहे?
काय कोणी छप्पर उडाले.
आयला कोणी अरे?
राम राम राम
हा.
अय, काय रे, कोण आलाय तू?
राम. ते इथं नंदिनी शिंदेचं घर कुठं आहे हो?
हा मॅडम, हे काय म्हणतो बघा.
ओ मॅडम
हा तीन या घरी या.
अय, अरे
अरे, हे काय आता तीनच काय भानगडे?
काय ते?
आलो आलो जाऊन.
अरे पण तीन काय?
येतो ना जाऊन.
तीन हो बघितलं का?
काय तू ऐकत होता? चांगला ऐकत जरा.
हो, मला एक सांगा, आपण आपल्यातच भांडतो, हे कोण आलंय नवीन?
याचे तीन आहेत.
अरे पळा बघा. अरे ए ए, थांबा थांबा थांबा, गपचिप चला.
हो मॅडम, अहो किती आवाज येतोय मी तुम्हाला.
हा बरोबर आहे, ते रस्त्यावर बोलणं बरं नाही वाटत ना, म्हणून मी म्हटलं या घरी.
हा पण आता कसं आहे, आता ते देऊन टाका बरं, 3 महिने झाले ना आता.
हा बरोबर आहे, हा बरोबर आहे तुमचं, असं रस्त्यावर बोलणं बरोबर नाही वाटत ना, म्हणून मी म्हणलं या घरी.
हा पण ते झालं आता, पण आता तुम्ही विचार करा ना, आता 3 महिने चालू आहेत.
हा बरोबर आहे तुमचं, 3 महिने झाले, पण काय सांगितलं ना तुम्हाला माझी परिस्थिती सध्या.
ठीक आहे मॅडम, पण आता आम्हाला बी कसं आहे, जास्त दिवस नाही थांबता येत ना.
थांबा करा थोडं आता.
असं थोडे असतं.
काय पण सांगितलं मी तुम्हाला माझी परिस्थिती.
हा पण मॅडम 3-3 महिने कुठं असतं का? आम्ही तरी कवर दम काढावं बरं.
बरोबर आहे तुमचं, पण घ्या आता समजून तुम्हीच.
अहो, आता समजून तरी किती घ्यायचं हो, तुम्हीच सांगा आता, आम्ही तरी कवर समजून घ्यावा.
काय बाय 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 एवढे
वहिनी काय झाली? हे कोण आहे?
ह्यो माणूस कोण आहे?
कोण आहे ह्यो?
कोण आहे दाजी? दाजी कोण येत?
दाजी
हा आता दाजी पाहुणे.
कोण आहे तू?
बँकेतून आले ते, माझे हप्ते थकले ना, 3 महिने झाले, त्यासाठी आले ते.
हा.
3 महिने हप्त्याच ना ना हप्ता.
म्हणजे
अहो बचत गट, बचत गटाचा
हे नाही हप्ता.
हा, मग तेच ना.
वसुली अधिकारी आहे मी.
काय चाललंय तुमचं?
बचत गटाचा.
कुठे आहे?
नाही काय नाही, आम्ही असं चालतं, चला याला घ्या.
नाही काय नाही, आम्ही असं चालतो.
काय आले माझ्या
हा, नाही नाही, अहो त्या वहिनी काय आलं माहिती का, ते मला वाटलं दाजी येत, पण असं वाटलं की तुम्ही
नाही नाही मी नाही येऊ.
दाजी इतका छोटा दाजी असेल का?
फोनवर नाही म्हणले का 3 महिने झाले, मला वाटलं राहिले तुम्हाला ते.
कोण?
आपण नीट ऐकत जा ना माणसांचं, तू काहीतरी हा?
तू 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 नाही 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 तसं नाही, नाही नाही नाही
अरे काय माणूस आहे तुमच्या गावातले?
ए, थांब, मारू नका, मारू नका.
तसं नाही. हा म्हणजे मी मला काय माहिती.
मी काय म्हणतो, अरे पण तुला काय अक्कल आहे की नाही? एखादी चव घालशील ना.
मग मी फोनवर बोलत होते, 3 महिने झाले, हप्ता थकलाय, नीट ऐकायचं ना तू.
मग?
हप्त्याचं तर नाही ऐकलं नाही मी, फक्त 3 महिने ऐकलं.
मग पूर्ण ऐकत जा ना.
अरे नंदिनी ऐक ना, ते काय झालं, त्याने आम्हाला सांगितलं मॅडमला 3 महिने झाले.
हा.
आयला आम्ही चकित झालो.
हे आणि हे का हो, हे याची?
अहो बाई, इथून पुढे हप्ते तुम्ही मोबाईलला ट्रान्सफर करत जा, मी नाही येत हप्ते न्यायला.
थांब ना, थांब ना, थांब, जाऊ नका.
ए, मी येत नाही हप्ता
हप्ता देतो ना तुला.
येतं त्याच्या आयला टकली तर दगड घातला
मागेल आता. तुम्ही मला आहे ना,
हो, साला मी धोका
नाही तसं नाही,
ऐका ना, तुम्ही मला
हप्तेवाले
तो बिचारा त्याच्या कामाला आलाय.
ऑनलाईन हप्ता पाठवा, जमीन नाही येणार आता.
हा ये याने रिकाम टेकड्याने ऐकले काहीतरी गावात
हे तुम्ही बरं थांबा,
तू
काम
असं कुठं
नव्हता होय.
बरं थांबा, तुम्हाला हप्ता देतो.
असतं का?
येडेच आहे आमच्या गावातले.
तुला हप्ता न्यायचा आहे ना, तू काय टेन्शन घेतो बाई? चल तुम्हाला हप्ता देतो.
हा, कशाला कशाला?
हा.
हप्ता दे, हप्ता
नाही,
देते ना ते.
कुठून यायला पाहिजे?
नाही नाही नाही.
मी देतो ना हो, मी देतो हप्त्याचे पैसे. तुम्ही हा घरी वा.
हा, द्या.
ना ना, तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का?
जा. झालं ना आता पार एवढं पार
हा? कुशल तिच्या अंगाला हात लावता. हा?
ते म्हणजे काय त्याची काय एवढी होय.
हा? करा तिकडे बाजूला, चला आपण हप्ते.
ए, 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 ए.
अहो, पण इथं द्या ना हप्ता मला, यांना द्यायचं. घरात काय काय हे गठुडं आहे काय?
नाही, डब्या बिब्यात असतील ना, आपण हुडकू ना.
नाहीये, नसते असते तुम्ही दिले नसते का?
हा ते.
हा, मी माझे पैसे, चला मी तुम्हाला पैसे देतो घरात.
बरं थांबू का जाऊ?
तुम्ही म्हातारा भाऊ आहे.
नाही, हप्ते हप्ते द्यायचेत ना.
काय करावं हे लोकांचं?
चला चल.
अहो, हप्ता घरात नाही, मला नाही पाहिजे, यांना द्यायचे.
हा देतो देतो, चला चला चला.
हा, देतो मी त्यांना.
ते अहो वहिनी, ते काय झालं माहिती का, मग तुम्ही फोनवर बोलत होते, मला कळलं नाही, मला वाटलं खरंच 3 महिने गेले, म्हणलं कोण नाही आता, कोण असं तिसरा.
हा.
नका शहाणा जाय पळ, झालं ना
काय करावं बाई तुमचं?
हा.
कळलं पळ. हो, चला.
अय, चला चल.
काय तुमचं, निघता का आता? बाई, काय चला.
बरं चल, आता सगळे गेले, चल पटकन.
हा, हा.
चल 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 चल.